गावी आल्यानंतर तुम्ही कधी ऊसाचं गुराळ बघितलं आहे का? तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ऊसाचं गुराळ दाखवणार आहे. तर त्यापासून कशा पद्धतीने काकवी तयार केली जाते आणि गूळ कशा पद्धतीने तयार केला जातो हे सर्व काही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गावी मी आलेली आणि आमच्या गावामध्येच ऊसाचं गुराळ आहे, तिथेच गूळ तयार होतो.
गन्ने का जूस.
हाँ, कॉफी.
अच्छा.
उसके बाद गुड़ बनेगा.
ये गन्ने का जूस है पूरा.
हाँ, पूरा.
इथे रस काढला जातो. जूस निकलने के बाद में यहाँ पे बॉईल किया जाता है. और कितने टाइम तक बॉईल करते हैं?
1.5 घंटा लगता है.
हाँ?
1.5 घंटा.
1.5 घंटा. भट्टी, इधर से धुआं उधर निकलता है.
हाँ.
ही भट्टी आहे.
भट्टी.
ह्याच्यातला धूर ह्याच्याद्वारे बाहेर पडण्यात येतो.
रस येथे काढला जातो आणि तो ऊसाचा रस या कढईमध्ये 2-3 तास चांगला कडवण्यात येतो. खाली चूल आहे आणि धगधगत्या चुलीवर हा ऊसाचा रस जो असतो तो उकळवत असतो. हा ऊसाचा रस उकळवताना त्यामध्ये खाण्याचं ॲसिडसुद्धा टाकण्यात येतं. आणि तुम्हाला हे जे बाजूने दोन ट्रॅक दिसतात आहे, ऊसाचा रस कडल्यानंतर त्या ट्रॅकने ती कढई पुढे आणली जाते आणि ह्यामधून ते रस जो आहे तो गाळून ह्या पात्रामध्ये जमा करण्यात येतो. आणि अशा पद्धतीने ह्या पात्रामध्ये तो ऊसाचा रस जमा झाल्यानंतर ह्या इथे गूळ तयार होतो.
हे सगळे गूळ तयार करण्यात आलेलं आहे. हा बघा, हा सगळा गूळ तयार करण्यात आलेला आहे. हे बघा, हे बघा, हा सगळा गूळ आहे. अशा पद्धतीने गुळाच्या ढेपा तयार केल्या जातात. पायाला चिकट चिकट लागतंय, सगळा गूळ आहे. ही काकवी आहे. गुळापासून आधी काकवी तयार होते आणि नंतर गूळ तयार होतो.
ऊसापासून कशा पद्धतीने गूळ तयार करण्यात येतो ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. मला तर खूप आवडलं, तुम्हालाही नक्कीच आवडेल. मला जेवढी माहिती मिळाली ती माहिती पुरवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त माहितीही असू शकते. कामगार मंडळी शेतामध्ये काम करतात आणि तिथेच राहतात. चला आता आम्ही ऊसाचा शेत बघून झालेला आहे, गूळ कशा पद्धतीने काढतात ते बघितलं आहे. आता आम्ही पुढच्या गावाला निघतो. बाय.